नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भाजपा आणि अजित पवार यांना उद्धव ठाकरे यांचा सर्वात मोठा धक्का. ऐन निवडणुकीच्या तोंडावरतीच उद्धव ठाकरेंनी भाजप आणि अजित पवारांना मोठा धक्का दिला आहे. भाजप आणि अजित पवार गटातील बड्या नेत्यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत जाहीरपणे पक्षप्रवेश केला आहे. जाणून घेऊया मित्रांनो सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर जाणून घेऊया सविस्तर बातमी. अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसला ठाकरे सेनेने धक्का दिला आहे. संभाजीनगरमधील अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीरपणे पक्षप्रवेश केला आहे. मातोश्रीवर अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाखाली हा प्रवेश सोहळा या ठिकाणी पार पडला आहे. मुख्य म्हणजे भाजपमधील काही पदाधिकाऱ्यांनी देखील ठाकरे सेनेत प्रवेश केला आहे. त्यामुळे हा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसह भाजपसाठीही मोठा धक्का मानला जात आहे. या राजकीय घडामोडीमुळे संभाजीनगरमधील समीकरणे बदलणार का असा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. तर अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीतील संभाजीनगरमधील माजी तालुका अध्यक्ष प्रकाश गाडेकर, भाजपचे सय्यद हय्यासा यांनी त्यांच्या सहकार्यासह ठाकरेंच्या सेनेत प्रवेश केला आहे. त्यामुळे संभाजीनगर जिल्ह्यामध्ये उद्धव ठाकरेंची ताकद पुन्हा एकदा वाढल्याचं चित्र या ठिकाणी समोर येत आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.